नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm हे आपलं यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपलं बॅच नंबर 30मधला हा 90 ते 100 कोंबडा शिल्लक आहे आणि तो कोंबडा जवळजवळ 2.75 महिन्याचा होऊन गेलेला आहे आणि जोरदार विक्री चालू आहे मित्रांनो. 300 रुपये नगाप्रमाणे आपण विकतोय. वजन हे 1400, 1500, 1600 ग्रॅमच्या आसपास आहे त्याचं आणि एकदम सुपर क्वालिटीचे नर आहेत. कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, संपर्क करा. आणि आपलं शेड हे अहमदनगर दौंड बारामती हायवे या हायवेवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर मित्रांनो पहा, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा. 100 नग राहिलेत, एकदम गावरान खायचं आणि फिट राहायचं मित्रांनो. तर मित्रांनो, आपला विक्री जवळजवळ होत आलेली आहे, 100च नग राहिला आहे आणि मादी याच्यामध्ये अजिबात नाही, फक्त नर शिल्लक आहे. तर आता प्रत्येक गावगावचे यात्रा वगैरे चालू आहेत, तर कोणाला पाहुणा रावळ्यांसाठी जर लागत असाल कोंबडा तर काय हरकत नाही घेऊन जायला. स्वस्त आणि मस्त आणि शिवाय गावरान. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.